मी संदीप वामनराव चाटे.
हं.
मी या वार्डामध्ये मागच्या चौदा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे.
बरं.
सर्वात पहिले भारतीय जनता पार्टीची शाखा दोन हजार तेराला माझ्या हस्ते लागलेली आहे, श्री क- कराड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
हं. बरं. हं.
तेव्हापासून मी वार्डातील ड्रेनेज, रस्ते आणि इथल्या नागरी समस्येसाठी काम करत आहे.
हं. हं.
प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही याचा पाठपुरावा केला.
हं.
सुरुवातीला दोन हजार चौदाला नवीन वार्ड झाला, त्यानंतर आम्ही आदरणीय बागडे नानाकडे ड्रेनेज, रस्ते, रोड, इथल्या नागरी समस्या, पोलीस चौकी, स्मशानभूमी याच्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्टी बारकाईने कागदोपत्री पाठपुरावा केला.
हं.
आणि त्यांनी त्या काळामध्ये सुरुवातीला ते निवडून आल्यानंतर त्यांना आम्ही लीड दिली.
हं.
आणि या भागामध्ये लोकसभा, विधानसभा या तीन चार वेळेस झालेल्या आहेत. त्याचं सर्व काम मी बूथ प्रमुख आणि शक्ती प्रमुखासोबत सहशक्ती प्रमुख म्हणून काम केलेलं आहे.
हं.
आणि इथं जवळपास या वार्डामध्ये तीस पस्तीस हजार लोकसंख्या आहे. क्षेत्रफळ या वार्डाचं पंधरा एकरच आहे.
हं.
वार्ड मोठा आहे. वोटर आता आत्ताचा आकडा जवळपास अकरा बारा हजार पर्यंत गेलेला आहे.
हं.
तर ह्या वार्डातील समस्या आम्ही सुरुवातीला आदरणीय बागडे नानाकडे पाठपुरावा करून काही करून घेतल्या. त्यांनी सतरा अठरा कोटीपर्यंत निधी दिला, हापसे दिल्या, ड्रेनेज दिले, काही डीपे दिल्या, अं, भरपूर निधी दिलेला आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर आदरणीय बागडे नानाच्या नंतर ताई निवडून आल्या.
हं.
इथं आम्ही स- साईबाबाला बूथ प्रमुख म्हणून का कार्य पाहिले, काही जगताप शाळेकडे ते आमचे सहकारी मंडळींनी काही कार्य पाहिले. आम्ही इथं ताईंना बत्तीसशेची लीड दिलेली आहे आता विधानसभेला आणि चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचा इथला कार्यकर्ता असल्यामुळे अं, आता ताईंकडे सर्व कार्यकर्त्यांचा पाठपुरावा चालूच आहे.
हं.
आताही भरपूर काही निधी मंजूर करून आणलेला आहे. जवळपास सहा सात कोटींचे आदरणीय अनुराधा ताईंच्या मार्गदर्शनाखाली कामं चालू येतं. आणि जवळपास विकास, ड्रेनेज, रस्ते आणि इथले लाईट, इथले जे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्या आम्ही आणि सर्व सहकारी इथले पाठपुरावा करत आहे. आता निवडणुका लागलेल्या आहेत. एक भारतीय जनता पार्टीचा एक जुना कार्यकर्ता म्हणून या नात्याने माझी सुद्धा इच्छा आहे की मी ते पंधरा वर्षापासून कार्य करत आहे. इथला बारकाईनं अभ्यास आहे. इथले काय प्रश्न आहेत, नागरिक प्रश्न काय, महिलांचे प्रश्न काय, मुलांचे प्रश्न काय, इथला जमिनीवरचा अभ्यास मला आहे. म्हणून माझी इच्छा आहे की इथं पक्षाने फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तिकीट द्यावे, स्थानिकाला द्यावे. आम्हाला गल्लीबोळातलं माहिती आहे काय प्रश्न आहे इथं आणि आम्ही सर्व लोकांना घेऊन सोबत चाललेलो आहे. तर पक्षाने माझा विचार करावा, तसा पक्षाकडे पाठपुरावा आहे. पण पक्ष जो निर्णय घेईल तरी पण आमची भूमिका हेच आहे की आम्हाला स्थानिकाला तिकीट द्यावे. कारण आता पंधरा वर्षे झाले, आम्ही पण पंधरा पंधरा वर्ष इथे घातलेले आहेत. मग आम्हाला तिकीट भेटलं तर आम्ही इथं बारकाईनं अभ्यास करू आणि पक्षाला पक्षाला पक्षवाढीसाठी तर आम्ही पंधरा वर्षापासून कार्य करतच आहोत, पुढे करू. पक्ष मोठा होईल उद्या, सर्व आजपर्यंत ज्या जिम्मेदाऱ्या दिल्या त्या आम्ही पार पाडू.
एकूण किती भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत वार्डमध्ये?
इथे भाजपचे जो तीन चार उमेदवार आहेत, सर्व पक्ष, सर्व सर्व कॅटेगरी वाईज जात नाही जर असे आता चार आहेत तर ते सर्व सर्व आहेत, चार पाच उमेदवार आहेत.
बरं. बरं. हां.
तर त्याच्यामध्ये माझा विचार करावा, जसं पक्षांची जिम्मेदारी दिली ती पार पाडू.
बरं.